हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण जात आहे खोपोलीमध्ये असणाऱ्या संस्कृत भाषेच्या क्लासला किंवा संस्कार वर्गच्या क्लासला म्हणलं तरी काही हरकत नाही. हा क्लास आहे पाटणकर चौकामध्ये श्री टेंबेस्वामी महाराजांचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये हे क्लास घेतले जातात. हा क्लास दर शनिवारी 4 ते 5, 5 ते 6 असे हे क्लास असतात. आणि ह्या टीचर्स आहेत ज्या मुलांना संस्कृत भाषेमध्ये आपण ज्या दररोज वापरणाऱ्या ज्या वस्तू असतात किंवा फॅन म्हणा, इस्त्री म्हणा, ह्यांना आपण संस्कृत भाषेमध्ये काय बोलतो हे शिकवतात आणि खूप छान पद्धतीने मुलांना समजेल असं त्या शिकवतात. लहान मुलांना घेऊन त्या एवढं शिकवत आहेत, त्यांच्या कलेनी घेत आहेत त्या आणि लहान मुलांनाही खूप आवडतं आहे. वेगळं काहीतरी, आपण मराठी भाषा बोलतोच, मराठी भाषा आपण डेली वापरतो, संस्कृत भाषा ही अवघड आहे आणि संस्कृत भाषेमध्ये मुलांना बोलणं काय असतं हे समजत नाही आहे. व्हेजिटेबल्सला आपण संस्कृत भाषेमध्ये काय बोलतो किंवा फळांना काय बोलतो हे मुलांना समजलं पाहिजे. म्हणून मी माझ्या दोन्ही मुलींना संस्कार वर्गच्या किंवा संस्कृत भाषेच्या या क्लासला घातलेला आहे. आणि टीचर्स खूप छानपणे प्रत्येक मुलीकडं लक्ष देऊन त्यांना येतं आहे का, समजतं आहे का त्या विचारत आणि खूप छान म्हणजे खूप छान पद्धतीने त्या शिकवतात. आणि लहान मुलांना संस्कृत भाषेची आवड लागावी आणि थोडंफार तरी आपण म्हणतो की देवाधर्माचं थोडंफार मुलांना काहीतरी सवय लागावी. आपण तिन्हीसांजेला लहान मुलांना घेऊन स्तोत्र वगैरे शिकवतो, तेही शाळा शिकवत आहेत. आणि आता हे मस्त खेळ चाललेत. खेळ जरी खेळत असले तरी त्या खेळामध्ये सुद्धा त्या संख्या संस्कृत भाषेमध्ये शिकवतात. संख्या म्हणा किंवा पाढे हे पूर्णपणे संस्कृत भाषेमध्ये त्या शिकवत आहेत. आणि मुलांना हा अभ्यास असा बोरिंग वाटत नाही आहे की बाबा कंटाळा येतो आहे आता हे बस झालं, नाही. खूप मुलं छानपणे एन्जॉय करतात. आणि वेगळं काहीतरी मुलांना तेवढंच की बाबा खेळत खेळत अभ्यासही होतो आहे, तोंडपाठही होतं आहे आणि मुलांना हे लक्षातही राहतं. आणि माझ्या मुली पण.
मी खोपोलीत राहते आणि मी लहान मुलांसाठी संस्कार भारतीतर्फे बालकेंद्र चालवते. दर शनिवारी टेंबेस्वामी मठामध्ये लहान मुलांसाठी संस्कृतचे वर्ग असतात. त्या वर्गामध्ये मी मुलांना संस्कृत कसं बोलायचं किंवा संस्कृतची आवड कशी मुलांमध्ये निर्माण करायची हे शिकवते. त्यामध्ये मग प्राण्यांची, पक्ष्यांची, फुलांची नावं, अंक म्हणजे संख्या आणि साधारण गोष्टी, गाणी एवढंच घेते. त्या मुलांना खूप मजा येते, कारण अभ्यास नाही, लिखाण नाही किंवा वाचन नाही, फक्त तोंडी अभ्यास मी त्यांचा घेते आणि त्या मुलांना खूप आवडतं. वेगवेगळ्या प्रकारचे श्लोक आपण जे घरी म्हणतो ते श्लोक सर्व, नंतर गाणी, गप्पा, गोष्टी गोष्टी पण त्या मुलांना सांगते. त्या गोष्टीसुद्धा ती मुलं संस्कृतमध्ये सांगतात आणि मुलं अगदी आवडीने येतात. मलाही आवडतं. 3 वर्ष झाली मी हा क्लास घेते आहे. संस्कृत भारती ही जी संस्कृत संस्था आहे त्याच्यातर्फे मी ह्या क्लास घेते. नमस्कार.